अमावस्येची ती रात्र. सांगली जिल्ह्यातील भिवघाट या एका सुंदर छोट्याशा गावावर एक भयान जड शांतता पसरली होती. अमावस्या असल्यामुळे चंद्र पूर्णपणे अदृश्य झाला होता आणि त्याच्या जागी आकाशात फक्त काळोखच भरून राहिला होता. जसा दिवस मावळून अंधार पसरू लागला तसा तसा गावातील प्रत्येक घर बंद होत गेलं. जणू काही एखादा अदृश्य हात सगळ्यांना घरात कोंडून ठेवत होता. हवेत एक विचित्र गारठा जाणवत होता, जो फक्त थंडीचा नव्हता, तो एका भयान शांततेचा आणि एकाकीपणाचा गारठा होता. अशा गावाबाहेरच्या बसस्टॉपवर एक तरुण मुलगा एकटाच बसला होता. तो तरुण पुण्याला परत जाण्यासाठी बसची वाट पाहत होता, पण त्या स्टॉपवर बसची वाट बघणारा तो एकमेव माणूस होता. त्या बस स्टॉपचं वर्णन करताना मनात एकच चित्र उभं राहतं. जुनाट पत्र्याचं एक छोटं शेड, जीर्ण झालेल्या लाकडाच्या पाट्या आणि शेजारीच उभं असलेलं एक जुनं आंब्याचं झाड. त्या झाडाच्या पानांची सळसळही ऐकू येत नव्हती. सर्वत्र भयान शांतता होती. त्या शांततेमुळेच की काय त्या तरुणाला अस्वस्थ वाटायला लागलं. त्याच्या मनात एक प्रश्न होता, मी अशा निर्जन ठिकाणी एकटा इथे बसून योग्य करतोय की नाही? तो तरुण आपल्या घड्याळाकडे पाहतो. रात्रीचे नऊ वाजले होते. तो एक तासभर त्या निर्जन बसस्टॉपवर बसला होता, तरीही बसचा पत्ताच नव्हता. हवेत एक प्रकारचा कुबट वास येत होता, जसा कुजलेल्या पानांचा येतो. पण तिथे पाने कुजलेली नव्हती. मग हा वास कशाचा होता हे त्याला कळत नव्हतं. याच भयान वातावरणात तो तरुण बसची वाट पाहत होता. तुम्हीच विचार करा, तुम्ही अशा निर्जन बसस्टॉपवर अमावस्येच्या रात्री एकटे बसलेला असता आणि तुम्हाला जाणवतं की तुम्ही तिथे एकटे नाही आहात, तर तुम्हाला कसं वाटेल? नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची भयान कहाणी पुढे सुरू ठेवण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तो तरुण मुलगा भिवघाटातच होता, पण सध्या कामानिमित्त तो पुण्यात राहत होता. तो सरकारी पाटबंधारे खात्यात काम करणारा एक इंजिनियर होता. त्याचे वडील आजारी असल्याने तो तीन दिवसापूर्वी भिवघाटला आला होता. आता त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाल्यामुळे आणि नोकरीच्या कामामुळे त्याला तातडीने पुण्याला परत जायचं होतं. पण दुर्दैवाने त्याच दिवशी अमावस्येची रात्र होती, ज्याबद्दल त्याला आधी कल्पना नव्हती. बस स्टॉप फक्त नावापुरताच होता. तिथे फक्त एक जुनाट वाकड्या तिकड्या पत्र्याचं शेड होतं. शेजारीच एक जुनी गंजलेली हातगाडी उभी होती, जी कित्येक वर्षापासून वापरली नसावी. त्या तरुणांनी आपली सुटकेस त्याच हातगाडीवर ठेवली होती आणि तो वैतागून बसची वाट पाहत होता. तासभर झाला तरी बस येण्याचं नाव नव्हतं. हवेत एक शांतता असली तरी एक प्रकारचा ताण जाणवत होता. तो ताण वातावरणाचा होता की त्याच्या मनाचा, हे त्याला कळत नव्हतं. सलग एक तास प्रतीक्षेनंतर वैतागून तो तरुण जवळच्या झुडपांच्या मागे लघुशंकेसाठी गेला. त्याला तिथे जास्त वेळ थांबायचं नव्हतं, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. तो लघुशंकेसाठी उभा असतानाच लांबून एका मोठ्या गाडीचा आवाज आला. त्याला वाटलं अखेर बस आली. तो आवाज ऐकून तो धावत पळत रस्त्यावर आला, पण तोपर्यंत बसने वेग घेतला होता आणि ती बस त्याच्या डोळ्यासमोरून दूर जाताना दिसत होती. त्याने थांबा थांबा असा आवाज दिला, पण बस आधीच भरधाव वेगाने निघून गेली होती. निराश होऊन त्याने डोक्याला हात लावला. बसमधून उतरलेल्या एका प्रवाशाला त्याने विचारलं, दादा, पुढची पुण्याची बस कधी आहे? तो प्रवासी आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाला, अरे बाबा, ही शेवटची बस होती. आता थेट सकाळी सात वाजता बस येईल. हे ऐकून त्या तरुणाच्या पायाखालची जमीनच सरकली. नोकरीवर जायचं होतं आणि आजचा दिवस निघून गेला तर उद्याची सुट्टी घेणं शक्य नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसत होती. त्याने निराश होऊन पुन्हा त्याच हातगाडीवर डोकं खाली घालून बसला. त्याला काहीतरी पर्याय मिळेल अशी आशा होती. एखादा ट्रक आणि दुसरी गाडी, काहीतरी जी पुण्याकडे जात असेल. पण त्या निर्जन रस्त्यावर एकही गाडी येण्याची चिन्हेच नव्हती. तुम्ही अशा परिस्थितीत काय केलं असतं? दुसऱ्या दिवशी कामावर वेळेत पोहोचणं गरजेचं असताना आणि समोर कोणताही पर्याय नसताना. रात्रीचे दहा वाजले होते. तो तरुण अजूनही निराश होऊन बसस्टॉपवरच बसला होता. अचानक लांबून एक हॉर्नचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला त्याला वाटलं अखेर एखादी ट्रक येत असेल, पण जसा जसा तो आवाज जवळ येऊ लागला तसा त्याला तो एका बसचा असल्याचा भास झाला. त्याचा जीव भांड्यात पडला. एक जुनाट काळपट रंगाची बस त्याच्या समोर येऊन थांबली. बसचा हॉर्न सामान्य नव्हता. तो कर्कश आणि खूप मोठा होता, जसा कोणीतरी मोठ्याने ओरडल्याचा.
बसच्या खिडक्या पूर्णपणे बंद होत्या आणि आतून कोणताही आवाज येत नव्हता. वाहकाने खिडकीतून डोकं बाहेर काढून विचारलं, कुठे जायचंय साहेब? पुणे, तो तरुण उत्साहात म्हणाला. चला, ही बस कराड सातारा पुण्याच्या दिशेने चालली आहे, वाहक म्हणाला. तो धावत जाऊन बसमध्ये चढला. बसमध्ये शिरताच त्याच्या नाकात एक विचित्र जळाल्यासारखा वास आला, जसं काहीतरी जुनं सडलेलं जळत असावं. त्याने आजूबाजूला पाहिलं. बस मागून पूर्ण भरलेली होती. काही प्रवासी तर उभ्या रांगेत उभे होते. पण त्याला एक गोष्ट खटकली, ती म्हणजे चालकाच्या शेजारची सीट रिकामी होती. त्याला आश्चर्य वाटलं, इतके प्रवासी असताना ही सीट रिकामी कशी? त्याने काळजीपूर्वक त्या सीटकडे पाहिलं. ती चांगलीच होती. त्याने वाहकाला विचारलं आणि परवानगी मिळाल्यावर तो तिथे बसला. त्याने पुण्याच्या तिकिटासाठी पैसे दिले आणि वाहकाने त्याला तिकीटही दिलं. बसने पुन्हा वेग घेतला. सुरुवातीला रस्ता चांगलाच होता, त्यामुळे चालक बस भरधाव वेगाने चालवत होता. बाहेरचा रस्ता पूर्णपणे काळोखमय झाला होता. फक्त बसच्या हेडलाईटच्या प्रकाशातच थोडंसं पुढचा रस्ता दिसत होता. जर लाईट बंद केली तर समोर काहीच दिसलं नसतं, इतका काळोख बाहेर होता. आता त्या तरुणाचं लक्ष बसमधील प्रवाशांकडे गेलं. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घातले होते. काही जण खूपच विचित्र दिसत होते. काही लोकांचे नाक खूप लांब होते, तर काहींचे मोठे होते, जणू काही त्या नाकाखाली डोळेच दिसत नव्हते. काही जणांचे डोळे मोठे होते, तर काहींचे केस खूप लांब होते. हे सर्वजण त्याच्याकडे एकटक पाहत होते, जणू काही तो इथे बसलेला त्यांना आवडत नव्हता. त्यांना पाहून त्याला खूप विचित्र वाटलं. तो परत खिडकीतून बाहेर पाहू लागला. रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य होता. आतमध्ये बस पूर्ण भरलेली असूनही पूर्णपणे शांतता होती. कुणीही बोलत नव्हतं, कोणताही आवाज नव्हता. अचानक चालकाने रेडिओ सुरू केला. एक गाणं लावलं. गाणं ऐकल्यावर त्या तरुणाला थोडं बरं वाटलं, पण एका क्षणातच त्याच्या लक्षात आलं की बसच्या सर्व खिडक्या बंद होत्या. त्यामुळेच कदाचित तो विचित्र वास बसमधून बाहेर जात नव्हता. त्याचं लक्ष चालकाकडे गेलं. तो सरळ समोर बघून गाडी चालवत होता. सामान्यतः ड्रायव्हर्स गाडी चालवताना मान इकडे तिकडे करतात, खिडकीबाहेर तंबाखू किंवा गुटखा थुंकतात, पण हा चालक अगदी विचित्रपणे सरळ बसून होता. त्याचा चेहरा भावशून्य होता. मग त्या तरुणाची नजर वाहकाकडे गेली, जो शांतपणे त्याच्याकडेच पाहत होता. गाणं संपलं आणि दुसरं गाणं लागलं. आता त्या तरुणाला थोडं अस्वस्थ वाटायला लागलं. तो पुन्हा चालकाकडे पाहू लागला. तेवढ्यात एक टक्कल असलेला माणूस चालकाजवळ आला आणि बसला.
तो माणूस बसमध्ये आल्यापासून उभाच होता. त्याला तिथे बसलेला पाहून तरुणाने हळूच विचारलं, इतका वेळ का उभे होतात? पण त्या माणसाने कोणताच प्रतिसाद नाही दिला. बसमध्ये बसून साधारण एक दीड तास झाले तरी आतापर्यंत बस कुठेही थांबली नव्हती. त्यामुळे त्याला हे खूपच विचित्र वाटलं. त्याने धीर एकवटून विचारलं, दादा, पुढे कुठं हॉटेल किंवा गाव आलं तर गाडी दहा मिनिटं थांबवा हं, खूप भूक लागलीये, दुपारपासून काहीच खाल्लं नाही हो. यावेळी मात्र चालकाने त्याच्याकडे पाहिलं आणि ब्रेक दाबला. बसला जोरदार हिसका बसला आणि तो तरुण पुढे जाण्यापासून थोडक्यात वाचला. तो काही बोलण्याआधीच त्याने बाहेर पाहिलं. समोर एक छोटं हॉटेल होतं. त्याला आनंद झाला आणि तो दरवाजाकडे गेला. दरवाजा बंद होता. त्याने वाहकाला दरवाजा उघडायला सांगितलं. वाहकाने त्याच्याकडे विचित्र नजरेनेच पाहिलं आणि हळूच दरवाजा उघडला. तो तरुण लगेच खाली उतरू लागला. वाहकाने त्याला थांबवून म्हटलं, साहेब, लवकर परत या, ही जागा चांगली नाही, इथे थांबणं धोक्याचं आहे. त्या तरुणाने आश्चर्याने विचारले, इथे काय विशेष आहे? वाहकाने शांतपणे सांगितलं, आज अमावस्या आहे साहेब, आणि प्रत्येक अमावस्येच्या रात्री तुम्ही बसमध्ये जिथे चढलात ना, तिथून पुण्यापर्यंत या दोनशे किलोमीटरच्या परिसरात एक आत्मा भटकतो. त्याने अनेक लोकांचा जीव घेतला आहे. आम्ही त्याला अनेक वेळा पाहिलंही. हे ऐकून तरुण आतून घाबरला. घाबरून तो धावतच हॉटेलमध्ये गेला. तुम्ही असता तर अशा वेळी तुम्हाला बसमधील प्रवाशांवर आणि चालकांवर विश्वास ठेवता आला असता का? हॉटेल मालक त्या तरुणाकडे खूप वेळ आश्चर्याने बघत होता. अहो, तुम्ही कोणाशी बोलत होतात? हॉटेल मालकाने विचारलं. अरे मित्रा, आता त्याची काळजी करू नकोस, लवकर दोन वडापाव पॅक कर, तो तरुण थोडा वैतागूनच म्हणाला. हॉटेल मालक त्याला न्याहाळतच वडापाव पॅक करू लागला. तरुण त्याच्याकडे पैसे देऊन वडापावचं पॅकेट घेतलं आणि पुन्हा बसच्या दिशेने धावू लागला. त्यावेळी हॉटेल मालक पुन्हा त्याला म्हणाला, अरे अशा निर्जन रस्त्यावर रात्री कुठे चाललायस? तुला माहीत नाही का इथे एक आत्मा फिरतो, जो माणूस दिसला की त्याला ठार करून टाकतो. मी पण आता दुकान बंद करणारच आहे. त्या तरुणाने मागे वळून पाहिलं आणि विचारलं, अरे तुला एवढी मोठी बस दिसत नाहीये का? हॉटेल मालक त्याच्याकडे अविश्वासाने पाहत राहिला, जणू काही त्याला ती बस दिसतच नव्हती. हे बोलून तो तरुण परत बसमध्ये जाऊन बसला आणि वडापाव खाऊ लागला. दुपारपासून उपाशी असल्यामुळे त्याचं लक्ष वडापाव खाण्यातच होतं. खाताना त्याची नजर बसमधील एका महिलेवर पडली. ती त्याला वडापाव खाताना अगदी बारीक नजरेने पाहत होती. बसमध्ये आल्यापासून त्याला एकाही प्रवाशाचा आवाज ऐकू आला नव्हता.
वडापाव खाऊन झाल्यावर त्याने पेपर खिडकीतून बाहेर फेकला. तेव्हा त्याच्या शेजारी बसलेला टकला असलेला माणूस त्याच्याकडे एकटक बघू लागला आणि अचानक त्याने त्याच्याकडे पाण्याची बाटली पुढे केली. त्या तरुणाने त्या बाटलीकडे पाहिलं आणि धन्यवादपूर्वक एक स्मित त्या माणसाला पाहून केले. टक्कल असलेल्या त्या माणसाने मान खाली घालून हळू आवाजात म्हटलं, हसणारे लोक तुमच्यासारखे असतात, आमच्यासारखे नाही. हे ऐकून तो तरुण दचकला. त्याने आश्चर्याने डोळे मोठे करत विचारलं, याचा काय अर्थ? प्रत्येक गोष्टीचा अर्थ असतोच असं नाही, ते टक्कल असलेल्या माणसाने उत्तर दिलं. आता तो तरुण खूपच घाबरला होता. त्याचे लक्ष पुन्हा इतर प्रवाशांकडे गेलं. ते अजूनही त्याच्याकडेच रोखून बघत होते. त्याला स्वतःशीच विचार आला, हे वातावरण खूपच विचित्र आहे आणि त्यातच या बसमधील प्रवासी ते तर त्याहून विचित्र आहे. हा चालकही विचित्रच आहे. वाटतंय आता याला दोन तीन मुस्काटात माराव्या. त्याचं हे बोलणं जणू काही चालकाने ऐकलंच होतं. चालक त्याच्याकडे रोखून पाहू लागला. हे पाहून त्या तरुणाला राग आला, पण त्याने आपण प्रवासादरम्यान शांतपणे प्रवास करणेच योग्य असा विचार केला. बस रात्रभर त्या निर्जन रस्त्यावरून पुढे जात होती. त्याने घड्याळात पाहिलं. रात्रीचे बारा वाजले होते. चालकाने रेडिओ परत सुरू केला. त्यावर बातम्या येत होत्या. पुण्याला जाणाऱ्या महामार्गावर एका बसचा अपघात झाला. बस एका दरीत कोसळून आगीने पेट घेतली आणि त्यातील चालक, वाहक आणि प्रवास करणाऱ्या सर्व प्रवासी मृतावस्थेत सापडले आहे. पोलीस घटनास्थळी पोचले असून तपास सुरू आहे. हे ऐकून त्या तरुणाच्या अंगावर काटा आला. त्याला आतापर्यंतच्या सर्व विचित्र गोष्टी आठवल्या. शेवटची बस निघून गेल्याची घटना, ही बस अचानक येणं, सर्व प्रवाशांनी शांत बसून त्याच्याकडेच बघणं, तो जळाल्यासारखा वास, वाहकाचं विचित्र वागणं, चालकाची विचित्र गाडी चालवण्याची पद्धत आणि हॉटेल मालकाचं बस दिसत नाही असं म्हणणं. आता तो तरुण पूर्णपणे हादरून गेला होता. त्याची नजर वाहकावर पडली. वाहक त्याच्याकडे पाहून विचित्रपणे हसत होता. जो चालक आतापर्यंत शांतपणे गाडी चालवत होता तो आता हसत होता. तो तरुण घाबरून उठला आणि दरवाजाकडे धावू लागला, पण त्या वाहकाने त्याचा रस्ता अडवला आणि तोही हसू लागला. तरुण सर्वांच्या चेहऱ्याकडे आश्चर्याने बघू लागला. त्याला काहीच समजत नव्हतं. मग तो चालक हसत म्हणाला, घाबरू नका साहेब, आम्ही भूत नाही आहोत. आम्ही सर्वांनी मिळून तुमच्यासोबत एक गंमत केली. यात सर्व प्रवासी सामील आहेत. हॉटेल मालकानेही आम्हाला साथ दिली.
हे खरं रेडिओ नाही, रेकॉर्डिंग आहे. आम्ही प्रवाशांसोबत कधीकधी अशा गमती करत असतो. माफ करा, तुम्हाला थोडा त्रास झाला असेल. तुम्ही कोण आहात साहेब? चालकाने विचारलं. त्या तरुणाने सांगितलं की तो एक सरकारी इंजिनियर आहे आणि त्याचं नाव सुहास केंद्रे आहे. तो वडिलांना भेटायला भिवघाटला आला होता आणि आता पुण्याला परत जात आहे. चालक म्हणाला, माझ्या वाहकाच्या आणि इतर प्रवाशांच्या मस्करीसाठी आम्हाला माफ करा. वाहकही म्हणाला, मी मस्करी करत होतो साहेब, माफ करा. पण वाहकाने चालकाला खऱ्या रेडिओची बातमी लावायला सांगितली. आज क्रिकेट मॅच होती, कोण जिंकलं ते कळेल. चालकाने रेडिओ सुरू केला. त्यावर बातमी आली, पंतप्रधान दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज अमेरिकेला गेले आहेत. त्यानंतर स्थानिक बातम्या लागल्या. भिवघाटमधील जंगलात सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटली आहे. आपल्या आजारी वडिलांना भेटून पुण्याला परतणाऱ्या पाटबंधाऱ्या खात्यात काम करणाऱ्या इंजिनियर सुहास केंद्रे यांचा तो मृतदेह आहे. हे ऐकून बसमधील सर्वांचा श्वासच थांबला. चालक थक्क झाला आणि त्याने ब्रेक दाबला. बसला जोरदार हिसका बसला. तो टक्कल असलेला माणूस, वाहक आणि इतर सर्व प्रवासी डोळे मोठे करून त्या तरुणाकडे पाहू लागले. अचानक सुहासने मान वर केली. त्याच्या चेहऱ्याला काळे डोळे नव्हते. त्या जागी फक्त दोन खोल खड्डे होते आणि त्यातून रक्त गळत होतं. त्याच्या डोक्यावर एक मोठी जखम होती आणि त्याचे हातपाय थोडे वाकडे झाले होते. त्या भयान चेहऱ्याचे ओठ हळूच उघडले आणि एका जड खोल आवाजात तो सर्वांना म्हणाला, पण मी मस्करी करत नाही. वाहक, तू खरं सांगितलंस. आज अमावस्या आहे. मी दोन दिवसापूर्वीच मेलोय, पण आज अमावस्या असल्याने माझ्या आत्म्याची मुक्ती झाली. तो मोठ्याने भयानक हसू लागला आणि तोंड वासून मान ताणून हे बोलला. त्यानंतर तो एका लहान मुलाच्या रूपात बदलला. त्याने बसची काच फोडली आणि तो हवेत उडून गेला. तुम्हाला काय वाटतं, त्या बसमधील प्रवाशांनी खरंच मस्करी केली होती की ती एक भयान नियती होती? बसमध्ये आता पूर्ण शांतता होती. कुणीही काहीच बोलत नव्हतं. त्या भयान घटनेचा धक्का सर्वांनाच बसला होता. प्रत्येकजण थरथरत होता. चालकाने आपल्या पायाने ब्रेक पकडून ठेवला होता. जणू काही त्याला पाय बाजूला घेतला तर काहीतरी भयानक घडेल अशी भीती वाटत होती. वाहक आणि इतर प्रवासी स्तब्ध झाले होते. त्यांचे चेहरे भीतीने फिके पडले होते. ज्यांनी आतापर्यंत मस्करीचा खेळ खेळला होता त्यांच्या डोळ्यात आता खरी भीती स्पष्ट दिसत होती. त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू कधीच नाहीसे झाले होते. त्यांना आता कळलं होतं की त्या रात्रीचा प्रत्येक क्षण, प्रत्येक घटना जी त्यांना मस्करी वाटत होती ती एका भयान सत्याचा भाग होती. बस स्टॉपवरच्या प्रवाशाने ही शेवटची बस आहे असं का सांगितलं? हॉटेल मालकाला बस का दिसली नाही? त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता त्यांना मिळाली होती. पण ती उत्तरं इतकी भयान होती की ती मिळण्यापेक्षा न मिळालेली बरी होती असं त्यांना वाटत होतं. तो तरुण जो आता एक आत्मा बनला होता, त्याने केवळ एका क्षणात त्या बसमधील वातावरणाला पूर्णपणे बदलून टाकलं होतं. त्याची उपस्थिती, त्याचं बोलणं आणि अखेरीस त्यांचं अदृश्य होणं या सर्वांनी त्यांच्या मनावर आणि शरीरावर इतका खोल परिणाम केला होता की ते काहीही बोलू शकत नव्हते. त्यांची मस्करी त्यांच्याच जीवावर बेतली होती. ती मस्करी नव्हती, ती एका आत्म्याची शेवटची विनंती होती जी त्यांनी पूर्ण केली होती. आणि त्या आत्म्याची मुक्ती झाल्यावर त्यांच्या हातात फक्त भीती उरली होती. तोपर्यंत चालकाने गाडीचा ब्रेक सोडला नाही आणि कोणीही बसमधून खाली उतरण्याची हिंमतही केली नाही. ती रात्र त्यांच्या आयुष्यातील सर्वात भयान रात्र बनून राहिली. त्या रात्रीच्या भयान आठवणींनी त्या सर्वांना आयुष्यभर छेडलं. तुमच्या आयुष्यात असा एखादा क्षण आलाय का जेव्हा तुम्हाला जाणवलं असेल की तुम्ही केलेल्या मस्करीचा परिणाम किती भयानक असू शकतो? तर मित्रांनो, ही होती अमावस्येच्या रात्रीची ती भयान कथा. एका सामान्य तरुणाचा भयानक प्रवास, जो त्याच्या आणि त्याच्या सोबतच्या लोकांच्या आयुष्यात एक न पुसणारी भयान आठवण बनून राहिला. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या बाहेरच्या असतात. त्यांच्यावर विश्वास ठेवणे कठीण असते, पण त्या खऱ्या असतात. तुम्ही कधी अशा गोष्टींचा अनुभव घेतला आहे का? किंवा तुमच्यासोबत असे काही विचित्र अनुभव घडले आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही कथा शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. मित्रांनो, तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. त्यामुळे तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. पहिले म्हणजे श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. प्रदीप माडसेगाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रदीप जाधव, आरे कॉलनी, गोरेगाव, मुंबई. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड.
अरुण सोळवणे, सातपूर, शिवाजी महाराज नगर, नाशिक. राजेश्री मिसाळ, अकलूज, जिल्हा सोलापूर. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. दीपक तळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. पंडित गायकवाड, आंबे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. प्रज्वल धाईंजे, माळशिरस, जिल्हा सोलापूर. योगेश पानगे, अहिल्यानगर. हर्षदा देवरुखकर व पवन देवरुखकर, खडवली. विशाल बारवे, ब्राह्मणवाडी, खेड, तळेगाव दाभाडे. रामभाऊ पांडे, कामोठे, मुंबई. दशरथ घोडके, नवी मुंबई. संदीप शेलार, ठाणे. डॉक्टर दिनेश पवार, शिंदखेडा, जिल्हा धुळे. पूजा कांगोडे, नाशिक. कुंडली गुंजगर, जालना. रामदास गर्जे, कल्याण, मुंबई. सुरेश पाटील, जळगाव. नीलम गायकवाड, येवला. संदीप रामचंद्र पार्टे, वाई, जिल्हा सातारा. राकेश धनगर, गाव भदाणे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. कांचन शहा, दुबई. आनंद बनसोडे, शिराळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हरिओम, जालना. तौफिक अत्तर, खानापूर. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे राधिका उर्मिला खाडे, अमोल भोसकर, सरोज जाधव, रोहिणी देवांग, शाहूराज जाधव आणि शेवटी सागर शिंदे. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत आपली काळजी घ्या.